माझा माझा हप्ता ना उद्या.
मग पैसे
दिसते. कोणाचा हप्ता? माझा ना? उद्या टाकेन मी, दोन तारखेला जाईल हप्ता. एकला नाही जाणार.
चित्राच्या याच्यात आत्ता टाकून जा, नाही तर परत ती किरकिर किरकिर करेल हं.
धर. हे घे धर. मम्मी सतराशे देते आणि ह्यातले सतराशे टाक आणि तीनशे रुपये मग चिकन घेऊन ये एक किलो.
डन सगळं.
देते म्हणजे ट्रान्सफर करते तुला. आयशीला काही देऊच नका.
एवढं देत तुझाच नाही सगळं.
मोबाईल दे जरा एक मिनिट. दोन लाईव्ह चालू झाले बा आज पण.
हम्म.
मला
त्या सरांनी दिले, देवकर सरांची त्यांची Party आहे ना आज.
thank you.
मी दारू प्यायला जाईत नाही ना त्यांच्यात, मग त्यांनी पाचशे मला दिले. मग म्हणले तू घे म्हणले. घेत नव्हतं तरी जबरदस्ती दिले.
बघते पण नोट खरी.
जा जा, तिचे पहिले चौतीसशे टाक
लाईव्ह चालू आहे.
आणि किती महिने राहिले ते विचार आता. लगेच झोपू नको विघ्नेश, दिवा लावलायस ना, बनीन घाल. पार्टीवाला आलं चिकन. हा? आणि चिकन हो.
काय हवंय त्याला?
नंतर घरात
माझ्या खिशात नाही रुपया ठेवलेला.
आवाज येतोय त्याच्यात? काय येतोय?
आहे ना, नंतर येतो आवाज.
येऊ दे. हॅलो दादा, नमस्ते, गुड इव्हनिंग.
हा, चांगली दिसते.
खूप झाडं वाटतं ह्याच्यात.
हं?
ॲप्स बनवून
हे घे. दूध पण घेऊन यायचं, दूध, चिकन आणि ते प- पैसे पहिले टाक आणि तिला फोन कर, पैसे टाकले म्हणून. पाठव त्याला. आता ह्या ह्याच्यात भोका बघ, तू तिला ना- हे करून टाकतोय नुसता
काय
मनीला.
काय करतोय
मग नुसतं धरतोय तिला.
आता? काय करू सांगा बघू.
त्याला सोडायला सांगा ना.
हॅलो, गुड इव्हनिंग, कशा आहात तुम्ही?
मग तिला सोडून ये.
Hello friends, good evening.
आपण ते तोपर्यंत हे बघितले असते ना बारक्या मॅडमची इथे ठेवलेली बघ, अशी पट्टी एक लावली, हिरवे दांडे आहेत, पानं हे खरी आहेत ती झाडं.
अहो ते न- हे प्लास्टिकचे नाही ते न- बा बांबूचं झाड आहे ते.
प्लॅस्टिकची नाही. हा.
मग लकी झाड असतं ते.
त्यातली दोन आण- आणून तिथे ठेवली असती हो.
मग आणि स्नेक्स आणायचं आहे ना.
नेक्स्ट नको आता. आता पैसे कुठे आहेत? आता होते ते पाचशे रुपये. ती दोन बाकी बाग बघू चल, शंभर शंभर रुपये.
तर होऊ दे, पाच मिनटं थांबा, दहा दहा मिनटं एकदम होऊ द्या, मग जाऊ. दहा मिनटं तर होऊ द्या. मला त्याला त्याला द्यायला.
नमस्ते फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. कसे आहात तुम्ही सगळे? या पटापट लाईव्ह. आलेत का? या पटापट लाईव्ह.